आता एक तासापूर्वी आपण ट्रीटमेंट घेतली, एक दीड तासापूर्वी, काय चांगलं वाटलं तुम्हाला?
आता मला बरं वाटलं. हातपाय जरासं चोळून दिलं तुम्ही, ते लावलं मशीन बिशीन, तर मला बरं वाटायला लागलं आता.
म्हणजे तेल लावून चोळलं नाही, फक्त तुमचे नसा खुल्ल्या केल्या, नसा नसा खुल्ल्या केल्यामुळं तुम्हाला मसल रिलॅक्स केल्यामुळं चांगलं वाटलं.
नाही. चांगलं वाटलं आम्हाला. हो.
किती फरक पडला तुम्हाला?
बरंच आठाने बाराने फरक पडला.
आठाने बाराने.
हो.
जरा मला चालून दाखवा ना. आता मी तुम्हाला कसं शिकवलं होतो बसायचं उठायचं, तुम्हाला चालून दाखवा. या परत तिकडून या, किंवा चालत चालत स्पीडमध्ये चालत जरा एक दोन इकडे इकडे तोंड करा. आणि मी तुम्हाला बसायला उठायला सांगितलं होतं, कसं बस सांगितलं होतं तसं मला बिगर हात टेकत.
असं बसायला सांगितलं ना. हां.
आज उठा, हात टेकवायचा नाही कुठंच. परत बसा, परत उठा,
हां.
मांडी घालून बसून दाखवा. आता उठून बघ दाखवा, हात टेकवायचा नाही.
इथं चमक वरती गेला.
हा ते हा बसा. मगाशी तुम्ही कसे बसत होते?
म्हणजे हात बी टेकून बसवते मी.
पूर्ण असं रान रांगत रांगतो तसं.
हां, पडलं. रांगेत मी बसवते आता.
आता
आता बरोबर बसते.
हे मोठा काही आजार नाही, तुमचे नसा सगळे लॉक झाले होते, तुमचे मसल्स पूर्ण टाईट झाले ते ते रिलॅक्स झाल्यामुळे तुम्हाला चांगलं वाटलं.
हो हो.
ते बसण्या उठण्यामध्ये चालण्यामध्ये किती टक्के फरक पडला?
बरं वाटलं. आठाने बाराने फरक पडला.
आठाने बाराने फरक पडला फरक पडला.
हो.
पण आता तुम्हाला एक व्यायाम शिकवल मी, ते व्यायाम जर करत राहिले तुम्ही तर तुम्हाला खूप चांगलं वाटेल.
हो.
एक दोन ट्रीटमेंट घेतले नंतर तुमचे व्यायामानेच तुम्ही नीट होऊ शकताय.
बरं बरं चालेल.
नाही तर तुम्हाला गुडघ्याचं गुडघ्याचं तुम्ही बरेचसे औषध खाताय मला वाटतंय, कमरेसाठी वेगळे औषधं खाताय.
हो हो. कमरेसाठी वेगळे औषध.
मी किती औषध दिले तुम्हाला?
काय नाही.
औषध न देता तर मग चांगलं वाटतंय तर ट्रीटमेंट करा.
न देता. हां. हां, बरं वाटतं आता.
ट्रीटमेंट केली मी, तो व्यायाम करा, व्यायाम करून तुम्ही नीट होऊ शकता.
बरं बरं.
हा मेसेज लोकांना काय देऊ शकता? ट्रीटमेंटबद्दल काय चांगलं वाटलं तुम्हाला?
ट्रीटमेंटबद्दल बी मला चांगलं वाटलं. हां, तुम्ही म्हणजे तुम्ही नसा बिसा मोकळे केले हाताला वगैरे, तुम्ही ते एटोपेक्स ते वा वा वापरले तुम्ही, त्याच्यामध्ये मला असं बरं वाटलं.
काय चांगलं वाटलं?
हां.
तर हे लोकांचं माझ्या म्हणजे फक्त बरं वाटलं, म्हणजे ही ट्रीटमेंट बिगर औषधाची ट्रीटमेंट आहे.
हां. मग बि बिगर औषधाचे म्हणजे खुला केलं माझं सगळं सगळं नसं.
ठीक आहे, तुम्ही व्यायाम करत राहा, व्यायाम करून नीट होताल.
बरं बरं, ठीक आहे.
धन्यवाद.